नमस्कार मंडळी, आज घरच्या घरी मसाला पनीर बनवणार आहे. तर त्याच्यासाठी 1 लिटर दूध घेतलेलं आहे, फुल क्रीम दूध आहे. तर मी अर्धं वापरणार आहे, अर्ध्या लिटरचंच करणार आहे आणि अर्धं काढून ठेवणार आहे. तर चला बघूया पनीर. आता मी अर्धं याच्यात ओतते, अर्धा लिटरचंच पाहिजे. भरपूर पनीर होतं घरच्या घरी मस्त, बाहेरनं विकत आणायची काही गरज नाही आहे. आता हे तापायला ठेवणार आहे मी दूध. मंडळी, आता मी दूध तापायला ठेवलेलं आहे. तर दुधाला उकळी आली की मग दाखवते मी काय करायचं. मंडळी, दूध तापतंय तोपर्यंत मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये आणि थोडं विनेगर टाकायचं, 2 चमचे. हे बघा, पाणी आणि विनेगर मिक्स केल्यानंतर ना चिली फ्लेक्स टाकणार आहे मी आणि मीठ टाकणार आहे मी, मीठ टाकणार आहे थोडंसं तर आणि कोथिंबीर टाकणार आहे. एवढे टाकणार आहे मी मसाले. तर आता उकळी आली का बघूया. तर मी एकदा मिक्स करून घेते. आणि हे फुल क्रीमचं दूध आहे ना, ते कुठलंही घेऊ शकता तुम्ही. मी चितळेचं घेतलेलं आहे. आणि आता मसाले टाकायचे. हे चिली फ्लेक्स आहे 1 चमचा. जेवढं दूध असेल ना त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता गॅस बंद करायचा. उकळी आली आता बघा, गॅस बंद करते आणि 1-2 मिनटं असंच थांबायचं. आणि आपल्याला थोडंसं विनेगरचं पाणी आहे ना, ते थोडंसं टाकायचं आता आणि परत मिक्स करायचं. गॅस बंद केल्यानंतरच विनेगर टाकायचं. खूप छान सॉफ्ट पनीर तयार होतं. आता थोडं टाकलं आपण, हे बघा थोडंसं फुटलेलं आहे दूध. आता परत टाकून घ्यायचं आणि मिक्स करायचं चांगलं. हे बघा मस्त फुटलेलं आहे दूध. हे 2 मिनटं असंच ठेवायचं. मी मंडळी काढून घेते. एक चाळणी घेतली आणि खाली एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर मी काढून घेणार आहे आता हे. आता थंड पाणी टाकायचं थोडंसं आणि सगळं पाणी नितळून घ्यायचं.
तर हे बघा मंडळी, असा पनीरचा एक माझ्याकडे हे डब्बा आहे, त्याच्यामध्ये मी आता हे जाळी अशी जाळी ठेवायची आणि त्याच्यामध्ये पनीर टाकायचं, म्हणजे सगळं पाणी नितळून जातं. एक्स्ट्राचं पाणी असतं ते सगळं नितळून जातं आणि एकसारखं पनीर होतं बघा. अशी एक प्लेट घेते आणि हे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते पनीरमधून कपड्याची गरज पडत नाही आहे. हे बघा, एक्स्ट्राचं पाणी ते सगळं ह्याच्यामधनं नितळून जातं. एक 5 मिनटं असंच ठेवायचं. ते बघा मंडळी, एवढं पाणी निघालं त्याच्यातून. तर आता एक मी दाखवते तुम्हाला. हे अशी एक प्लेट घ्यायची, त्याच्यावर पनीर टाकून घ्यायचं. हे अलगद प्लेट काढायची आणि तुम्हाला जसे पाहिजेत ना तसे तुम्ही पनीरचे तुकडे करू शकता. हे बघा किती छान सेट झालेलं आहे, मस्त एकदम, आणि खूप मऊ होतं. तर घरच्या घरीच बनवायचं, बाहेरनं विकत आणायला खूप महाग पण असतं आणि पनीरची गॅरंटी नसती कसं बनवलेलं आहे आपण. आपण हे घरी बनवलेलं असतं तर आपल्याला माहीत असतं. हे बघा किती मऊ लुसलुशीत झालेलं आहे आणि किती छान झालेलं आहे सेट पण. हे बघा मस्त होतं एकदम. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.